नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. चला मित्रांनो, आजच्या या व्लॉगला सुरुवात करूया. चला, आज आपल्याला आहे चिकनची पार्टी. हा आमचा प्रदीप शेठ, प्रदीप शेठच्या तिथे चिकनची पार्टी आणि आमच्या पिलेची लुडबोड. या मस्त चिकन. हे तू आता चिकन खाणार? हे आधी चला, सध्या आमचा आचारी बघा या कडक मध्ये बघा चिकन फ्रायची रेसिपी.
काय
होय, कांदा तर कमीच घेतलाय.
कांदा कमीच घ्यायला लागतो, जास्त नाही घ्यायला लागत.
इथं रस्सा, इथं सुक्का,
तो पातेल्याला हात लावले का तुम्ही?
खतरनाक हा.
तो वाला वाला तेलाचा.
हा नाही.
ते काय ते नाही ना त्याच्यात?
चला चिकनवर ताव मारायचंय.
मग कशाला दिलं काय?
ह्या दोघी नाही आल्या पाहिजे आपल्या व्हिडिओमध्ये, बरं का पदे? <laughs> त्या दोघींनी नाही घ्यायचं, आपण तिघाच जण व्हिडिओमध्ये असलो पाहिजे. चला तर आता चिकन फ्रायमध्ये पडलेला आहे मसाला.
लय पातळ झालं हे ना, बघायला का हातात घेऊन
आता तुम्ही काम बघा, मी नाही काय म्हणणार तुम्हाला, तुम्ही कसं पण करा.
पहिले राहू द्या.
माझं काम मी केलंय.
हे पहिले पातळ नाही एवढं. एक साईड रिकामी आहे का?
चला तोपर्यंत हा बाहेरचा परिसर बघू.
करतो मी
झालं माझं. झालं म्हणजे
झकास असा परिसर.
फक्त भात घालायला लागत ते
महत्वाचं आपलं चिकन आहे, चिकन झाला पाहिजे. आता गेलं आपलं तेल. चला मित्रांनो, चिकन शिजेपर्यंत आपण थोडासा आराम करूया.
हो, रुमाल
आराम करायचा आहे.
द्या ना रुमाल.
कशाला रुमाल पाहिजे?
शेंबूची सध्याची
शेंबडी.
हे शेंबड्या पिल्याची शेंबी.
शिकल शिकल शिकलायचं. हा,
ए पिल्या, काय खातो रे तू?
चिकन खातो म्हणा.
पीश खातो. बघा बघा कशा पीश खातो आमचा छोटा बाल. वाव, पाव पण पितो.
तुम्ही
चला अजून चिकन शिजायचं राहिले, त्यामुळे आपण चिकन शिजल्यावर मस्तपैकी ताव मारूया. ए छोटा बेबी, तू कार्टून बघता बघता चिकन खातो.
ए लागलं भूताच्या मागे.
वाव, चिकनचा आनंद घेताना आमची ही छोटीशी सानू.
अरे कार्टून काय बघतो, चिकन खा ना.
मी चपाती लाटून देते, थांबा तुम्ही भाजा.
वाव, ए ब्युटिफुल कर.
खाली. काय हो, मी चपाती लाटून देते, तुम्ही भाजा.
एक नंबर.